स्वागत आहे सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज करायचं आहे उन्हाळी वाळवणातला पदार्थ मुंगोड्या. तर त्याच्यासाठी मुंगाची डाळ 2-3 तास अगोदर भिजत घातलेली होती. सालाची डाळ वापरणार आहे इथे मी. जे मार्केटमध्ये सोला सुद्धा मिळतो मुंगाच्या डाळीचा, पण त्याच्या चवीमध्ये आणि जी सालाची डाळ वापरली या चवीमध्ये फरक पडतो. तर त्याच्यामुळे मी सालाचीच वापरत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सोला वापरला तरीही चालेल. सालाची डाळ आहे त्याच्यामुळे ती धुवून पण घ्यावी लागते. तर धुण्यासाठी या पद्धतीची आणि त्याच्यानंतर ती पाट्यावर वाटणार आहे. पाटा जर नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. फक्त ती जाडसर वाटायची, खूप बारीक नाही वाटायची. पण पाटा जर असेल तर पाट्यावरचेच करा, चांगली चव लागते त्याला. आणि याच्यामध्ये मीठ आणि जिरे दोनच पदार्थ टाकायचे आहे. कोथिंबीर सुद्धा टाकतात बऱ्याच जणी, तर तुम्हाला जर आवडत असेल तर कोथिंबीर सुद्धा इथे वापरू शकता. पण मी मीठ आणि जिरे दोनच पदार्थ वापरणार आहे. चांगलं मिक्स करायचं आहे आणि उन्हामध्ये एक कपडा अंथरला, कपडा जर नसेल तुमच्याकडे तर कॅरी बॅग जे कापड असतं त्याच्यावर टाकू शकता. तर या पद्धतीने मुंगोड्या वाळलेल्या सुद्धा आहे. आता संध्याकाळ झालेली आहे आणि चांगलं ऊन पडलेलं होतं त्याच्यामुळे त्या वाळल्या सुद्धा चांगल्या. तरीही या उन्हामध्ये 2-3 दिवस तरी वाळवून घ्याव्या लागतील. तर रंग पण चांगला आला आणि निघल्या पण चांगल्या. तर आता ह्या एका टोपल्यामध्ये भरून ठेवणार आणि 2-3 दिवस परत वाळवणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.